समोरच्या व्यक्तीचे आपल्यावर प्रेम नसून तर ते आकर्षण आहे हे कसे ओळखायचे? समाजात प्रेमाची व्याख्या बरोबर करत नाही असे मला वाटते आणि ते या व्यासपीठावरही अनुभवास येते. कारण बरीच प्रश्न प्रेम, आकर्षण, मैत्री ओळखण्यात याच्या पायऱ्या प्रकारे ओळखण्यात गलत झाली आहे असे दर्शवतात आणि मग त्यातून दुःख, नैराग्य, वैमनस्य ओढवून घेतले जाते. जेव्हा आकर्षण किंवा प्रेम किंवा निव्वळ मैत्री किंवा जास्त ओळख हे दोन वयस्कर, जबाबदार, सज्ञान व्यक्ती यात असेल किंवा असल्याचे जाणवत असेल तर सरळ संवाद साधून प्रश्नाचा निकाल लावणे योग्य. गैरसमज हा मानसिक शांतीचा मोठा शत्रू आहे. त्याला पहिले ठेचले पाहिजे, कारण दोन्ही पक्ष त्रास भोगतात. मनाचे इतके कप्पे असतात की एकाच घरात राहूनही ओळखणे कर्मकठीण असते. पालकांना ही मुलं दुःखी, निराश आहे हे समजत नाही. त्यात समोरच्या व्यक्तीचे मन ओळखण्यात वेळ, शक्ती वाया घालवू नका. समोरच्या व्यक्तीस सरळ जाऊन विचारा आणि प्रेम किंवा आकर्षण समजून घ्या आणि कामाला लागा. नोकरी बिकरी करा, म्हणजे प्रेम असल्यास लग्नाची पायरी गाठता येईल आणि नसल्यास दुसरीकडे मोर्चा वळवता येईल.